मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 5. मैत्री की प्रेम? मेघा तिच्या वरळी येथील ऑफिसमध्ये शिरता क्षणी टाळ्यांच्या कडकडाटाने तिचे स्वागत झाले. क्षणभर दचकली. अभिनंदनाचा वर्षाव. तिचे ऑफिस जणू तिच्यासाठी देऊळच होते. इथे आली की आयुष्याचे सार्थक झाल्यासारखे वाटायचे. आज भरभरून मिळणाऱ्या कौतुकामागे 10 वर्षाचा अविरत प्रवास होता. हातातील ट्रॉफी कॅबिनेटमध्ये ठेवता ठेवता तिने SWCने गेल्या 35 वर्षाच्या वाटचालीत मिळवलेल्या अनेक बक्षिसांवर नजर टाकली. भास्कर सरांच्या मेहनतीचे ते फळ होते. तिचा वाटा फक्त खारीचा होता. अजून खूप काही मिळवायचे होते. सर्वात महत्त्वाची म्हणजे नंबर 1 कन्सल्टन्सी फर्मची ट्रॉफी. तिच्याशिवाय ते कॅबिनेट सुने सुने होते. तिला या ऑफिसमधला पहिला दिवस आठवला. त्या खिडकीजवळची कोपऱ्यातली जागा तिची होती. 10 वर्षांपूर्वीची सिनियर कन्सल्टंट मेघा जोशी. दिवसांचे महिने आणि महिन्यांची वर्षे कशी झाली ते समजलेच नाही. नवीन आव्हाने, प्रमोशन्स, वाढलेल्या जबाबदाऱ्या, दरवर्षी एक नवीन ध्येय ती गाठत गेली. 2 वर्षांपूर्वी व्हाईस प्रेसिडेंट झाली आणि आज बेस्ट VPची ट्रॉफी केबिनमध्ये लखलखत होती. तिच्या केबिनमध्ये शिरताक्षणी आपण बागेत की फुलांच्या दुकानात शिरलो आहोत असा भास होत होता. केबिन पुष्पगुच्छ आणि शुभेच्छापत्रांनी भरलेली होती. टेबलावरील काही गुच्छ तिने मागे उचलून ठेवले, पण एक विशिष्ट सुवास तिला आकर्षित करत होता. तिने सर्व फुलांवर नजर टाकली. नेहमीचीच गुलाब, झरबेरा, ऑर्किड, लिलीचे गुच्छ नजरेस पडले. त्या सुवासाला शोधत तिने मागच्या कोपऱ्याकडे पाहिले. निशिगंधाचा भला मोठा गुच्छ. निशिगंध? तिला थोडेसे विचित्र वाटले आणि आश्चर्यही. आज इतक्या वर्षांनी पहिल्यांदाच कुणीतरी निशिगंध पाठवलेले. मला निशिगंध आवडतो हे फक्त त्यालाच माहीत आहे, म्हणजे होते. चटकन तिच्या डोळ्यासमोर समीरचा चेहरा आला. मन गलबलले. ती पटकन त्या फुलांसोबत कोणाचे नाव आहे का ते पाहू लागली. पण सोबत असणाऱ्या कार्डवर फक्त 2च शब्द होते, कॉंग्रॅच्युलेशन्स अँड सॉरी. असे विचित्र कार्ड कोणी बरं पाठवले असावे? सोबतची नावांची आद्याक्षरे पण ओळखीची नव्हती. तिने आठवण्याचा प्रयत्न केला, या आद्याक्षरांचे कोणी जुने ओळखीचे आहे का, पण काहीच लक्षात येत नव्हते.
नाव जाणून घ्यायची उत्सुकता आता वाढलेली. तिने तडक इंटरकॉमवरून ऑफिस असिस्टंटना विचारले, पण सकाळपासून आलेल्या जवळपास 50च्या वर गुच्छांमुळे कोणालाच काहीच माहीत नव्हते. तो गुच्छ तिने उचलला, मन भरून सुगंध श्वासात भरून घेतला आणि तिच्या टेबलवर आणून समोर ठेवला, दिवसभर सोबत दरवळत राहण्यासाठी. त्या निशिगंधाकडे बघतच तिने आपला लॅपटॉप उघडला आणि कामाचा श्रीगणेशा केला. सध्या सुरू असणाऱ्या महत्त्वाच्या 4 प्रोजेक्ट्सच्या मॅनेजरना मेल केले. प्रोजेक्ट अपडेट मीटिंग्स ठरवल्या. फोन करून ज्युनियर मॅनेजर्सना वर्किंग सबमिट करायला सांगितले. पुढच्या आठवड्यात होणाऱ्या सिनियर मॅनेजर्सच्या वार्षिक मूल्यांकनाच्या मीटिंग्स म्हणजेच अप्रेझल मीटिंग्सची तयारी म्हणून काही महत्त्वाचे मुद्दे डायरीमध्ये नोंद करून ठेवले. टीमने सेहगल प्रोजेक्टसाठी महत्त्वाचे रिपोर्ट्स तिला मेल केले होते. ते रिपोर्ट तपासण्यात ती एकाग्र झालेली आणि तेवढ्यात हॅलो ब्युटिफुल, तिने चमकून समोर पाहिले. हुश करत अविश्वासाने मान डोलावली. तिच्या केबिनच्या दारात गुलाबांचा भला मोठा गुच्छ घेऊन चेहऱ्यावर मिश्किल हसू खेळवत तो उभा होता. तिचा मित्र आणि सहकारी पूरब गुप्ता. त्याच्या ब्युटिफुल म्हणण्यावर तिने कपाळावर आठ्या आणत त्याच्याकडे रागाने पाहिले. त्याची नेहमीचीच थट्टा करण्याची सवय. Okay okay, don't give me that look, अशी रागात बघू नकोस. Hello vice president of the year, congratulations. त्याने पुढे येऊन तिला हलकेच मिठी मारली. गुलाबांचा पुष्पगुच्छ टेबलवर ठेवताना निशिगंधांच्या फुलांकडे त्याने काहीसे प्रश्नार्थक नजरेने आणि आश्चर्याने पाहिले. कधीच कुठलीही फुले टेबलवर न सजवणाऱ्या मेघाने निशिगंध इतक्या प्रेमाने सजवलेला पाहून त्याच्याही मनात क्षणभर ती फुले पाठवणाऱ्याचा हेवा वाटला. त्या फुलांकडे पाहतच तात्काळ समोरच्या चेअरवर जाऊन बसला. Purab, how could you miss award ceremony? काय रे, अवॉर्ड सेरेमनीला का आला नाहीस? तिने खोट्या रागात त्याला विचारले. सॉरी यार, माझी सिंगापूर फ्लाईट डिले झाली. शनिवार रात्री 10ला लँड झालो मुंबईला, मग कसा येणार? ओ, पण कोणीतरी मला खूप मिस केलेले दिसत आहे. त्याने डोळे मिचकावले. परत त्याची मस्करी सुरू. हो तर नक्कीच, भास्कर सरांनी तुला खूप खूप मिस केले, सारखी तुझी आठवण काढत होते. तिनेही त्याच्या थट्टेचे उत्तर थट्टेनेच दिले.
तिच्या टेबलवरील फोन वाजला आणि ती मृणाल, तिच्या टीमची सिनियर कन्सल्टंट, तिच्याशी बोलण्यात गुंग झाली. रिपोर्टमधील बऱ्याच चुकांबद्दल ती मृणालची कान उघडणी करत होती. पूरब आरामात खुर्चीत रेलून बसला, तिच्याकडे एकटक बघत. अशी संधी त्याला क्वचितच कधीतरी मिळते आणि आज तो ती पूर्णपणे अनुभवत होता. आपल्या टीमला ओरडताना पण ही इतकी मोहक कशी दिसू शकते? तिचे लॅपटॉपच्या स्क्रीनवर खिळलेले मधाळ डोळे, अगदी मुरलेल्या मधाच्या रंगासारखेच. त्या धनुष्याकृती भुवया, भरगच्च पापण्यांची फडफड, ती गालाला अलगद स्पर्शणारी केसांची बट, तिला कानामागे सरकवणारी नाजूक तर्जनी, ओठांची महिरप अन ओठांवर डाव्या कोपऱ्यात विसावलेला तीळ. विचार करत तिचे गळ्यातल्या साखळीशी खेळणे. या गुलाबी साडीत तर अफलातून दिसत आहे. नाही यार, तिच्या या मोत्यासारख्या नितळ कांतीला तर हरेक रंग खुलून दिसतो. बुद्धी आणि सौंदर्याचे अफाट मिश्रण, मधुर आणि निरागस. त्याला माहीत होते की तिला माहीत आहे की ती त्याला किती आवडते, त्याचे तिच्यावर किती प्रेम आहे. पण त्याला हेही कळून चुकलेले की ती त्याच्याकडे प्रेमाच्या दृष्टीने कधीच पाहू शकणार नाही. काही प्रश्न त्याला अजूनही सतावत होते. ती भविष्यात कधीतरी त्याच्या 10 वर्ष जुन्या नात्याच्या मैत्रीच्या पलीकडे जाऊन विचार करेल का? ती कधीतरी तिच्या भूतकाळाला विसरू शकेल का? ती त्याच्या लग्नाच्या मागणीचा एकदा, फक्त एकदा फेरविचार करेल का? ती पुन्हा एकदा कुणावर प्रेम करू शकेल का? मी नाही तर कुणीतरी खास असे तिच्या आयुष्यात यावे, तिचे आयुष्य आनंदाने भरून टाकावे, ती जशी आहे तशी तिच्यावर भरभरून प्रेम करावे. मेघा, एक पवित्र, निर्मळ आणि प्रेमळ सखी. हुश, झाले एकदाचे. सॉरी हा, तुला नुसते बसून राहावे लागले. हे ज्युनियर्स पण ना इतके घोळ घालतात. गोड हसत तिने माफी मागितली. यार, हिच्यावर कोण कसे रागवू शकेल? मग कशी झाली सिंगापूर व्हिजिट? रहेजाचे प्रोजेक्ट मिळतंय ना आपल्याला? तिची उत्सुकता वाढलेली. मी तर 100% प्रयत्न केला आहे, बघूया कळेल 1-2 दिवसात. I hope मिळायला हवे. तो थोडासा निराश जाणवला तिला. अरे नक्की मिळेल तुला. रहेजासारखे त्रासदायक क्लायंट फक्त तूच सांभाळू शकतोस. त्याला हवा असलेला आत्मविश्वास तिने दिला. तो आश्चर्याने तिच्याकडे पाहतच राहिला. कसे काय हिला सगळे कळते? कदाचित यालाच जन्मोजन्मीची मैत्री म्हणत असावेत.
मेघासारखी मैत्रीण मिळायला नक्कीच भाग्य लागते. तिने त्याच्याकडे पाहतच त्याने नजर दुसरीकडे वळवली. मेघा, सोशल मीडियावर तू प्रसिद्ध झाली आहेस, पूरब त्याच्या मोबाईलकडे बघत उद्गारला. काय? मी आणि सोशल मीडिया? तुला माहीत आहे ना मला सोशल मीडियाचा किती राग आहे ते. वेळ वाया घालवायचे उद्योग, दुसरे काही नाही, तिने रागात उत्तर दिले. अगं हे बघ, तुझ्या अवॉर्ड सेरेमनीचा व्हिडिओ सगळीकडे प्रसिद्ध झालाय. 2 दिवसात 1 मिलियन व्ह्यूज आहेत. पूरबने मोबाईल मेघाला दिला. तिला क्षणभर धक्काच बसला. नक्की कुणी का व्हायरल व्हिडिओ केला? विशाखा शेट्टीच्या हातून बक्षीस घेतानाचा व्हिडिओ. लोकांनी भरभरून कौतुक केलेले. वहिवाट मोडणारी मेघा, सबळ नारी मेघा, स्त्रियांचा अभिमान मेघा, नवीन पायंडा पाडणारी मेघा, पुरुषप्रधान क्षेत्रातली नवीन तारिका मेघा, बेस्ट महिला नेतृत्व मेघा, बेस्ट VP Megha, या अन अशा अनेक उपाध्या सोशल मीडियावर फिरत होत्या. आणि सर्वात मजेशीर म्हणजे स्त्री सत्ता कारभाराचा विजय असो, नारी शक्तीचा विजय असो, हे सगळे वाचून ती हतबुद्ध झालेली. सकाळी कॉम्प्लेक्सच्या बागेत त्या मुलीने तिला अभिनंदन का केले याचे कोडे आत्ता उलगडले. काही ठिकाणी सुप्रीमच्या राजीव मेहराचा उल्लेख वाचून ती थबकली. बापरे, ह्यांचे नाव कशाला लिहायचे? लोकांना ना खरंच काही सेन्स नाही. पण आता 300-400 लोकांनी भरलेल्या सभागृहात मी त्याच्याकडून अवॉर्ड घ्यायला नकार दिला. ऑफकोर्स मीडियाला काहीतरी बातमी हवीच असते दिवसभर चघळत बसायला. त्यात आता हे ट्विटरवाले पण सामील झालेत. तो वाचेल का हे सगळे? त्याला कुठे वेळ असणार? नाही वाचलेलंच बरे. वाचले तरी मला काय करायचंय? मला खरंच काय करायचंय? मी का उगाच विचार करत आहे? कितीही नाही म्हटले तरी डोक्यातले विचार थांबवता येत नव्हते. पण या सगळ्या कौतुकाची भुरळ पडणाऱ्यातली ती नव्हतीच. या सर्वांकडे दुर्लक्ष करत तिने आपल्या कामाकडे लक्ष वळवले. मेघा, तुझा इंटरव्ह्यू आपण दुपारी 3चा ठेवलाय बरं का, पूरबने भीतभीतच तिला सांगितले. तिची प्रतिक्रिया तो जाणून होता. पूरब, नाही हा, प्लीज, अजिबात नाही. No interview for me. मी तुला याआधीही खूप वेळा सांगितलंय, इंटरव्ह्यूची मला खूप चीड आहे. नेहमी तेच तेच प्रश्न विचारतात. कधी कधी तर वाटते गेल्या वेळच्या इंटरव्ह्यूचे रेकॉर्डिंग त्यांना पाठवून द्यावे आणि सांगावे उत्तरे तसूभरही बदललेली नाहीत. ती मोठ्याने हसली. तिच्या मनमोकळ्या हास्याकडे तो एकटक बघत होता.
भगवान इसे हमेशा खुश रखना, त्याने मनोमन प्रार्थना केली. प्लीज अगं, माझ्यासाठी फक्त एकदा, शेवटचे, प्लीज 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 कर ना, त्याने कळकळीची विनंती केली. तुझ्यासाठी? तिने डोळे बारीक करत प्रतिप्रश्न केला. ओके ओके ओके, डॅडसाठी तरी कर प्लीज. SWCला पण तुझ्या या इंटरव्ह्यूचा खूप फायदा होईल. ती त्याच्या डॅडना म्हणजेच तिच्या लाडक्या भास्कर सरांना कधीच नाही म्हणू शकत नाही हे त्याला चांगलेच माहीत होते. ठीक आहे, पण हे शेवटचे आणि फक्त सरांसाठी करते आहे. तिने होकार तर दिला, पण मनातून अजूनही साशंक होती. मीडियाचे अवाजवी लक्ष तिला वेधून घ्यायचे नव्हते. स्काय टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून आलेल्या मेलला पाहून ती खुश झाली. घरातील सगळ्यांसाठी मार्चची सुट्टी आनंदात घालवण्यासाठी उत्तराखंड टूरचे आयोजन तिने केलेले. बाबांना मेल फॉरवर्ड करून तिने लगेच फोन केला. सोबत नेण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा केली. आईशी बोलायचे टाळले. मेघा टूरला येत नाही म्हणून आधीच आईच्या रागाचा पारा चढलेला. पण ती तरी काय करणार? कारण तसे नेहमीचेच होते. ऑफिस, प्रोजेक्ट्स, काम, फक्त काम. स्वतःसाठी जगायचे तिने कधीच सोडून दिले होते. तुम्ही फक्त तिचीच बाजू घ्या. तुम्हाला खरंच तिची काळजी आहे की नाही? 10 वर्ष झालीत आणि ती अजूनही तिथेच उभी आहे. त्याला विसरायचे नाही की पुढचा काही विचार नाही. आई हतबल झालेली. ती फक्त वरवर खुश आहे असे दाखवते. सतत हसरा चेहरा ठेवण्याचे कसब आत्मसात केले आहे तिने. पण रात्री त्या सोफ्याच्या कोपऱ्यात बसून बाहेर बाल्कनीत उभे राहून अश्रू पुसताना मी खूपदा पाहिले तिला. मी आई आहे तिची. काळीज पिळवटते तिला असे बघून. घर आणि ऑफिस याशिवाय दुसरे जगच नाही तिला. बाहेर जायला नको, कोणाला भेटायला नको. मोजके एक दोन मित्रमैत्रिणी सोडले तर नवीन कुणाशी ओळख करायला नको. फक्त काम, काम आणि काम. दुसरे काही सुचत नाही तिला. एवढे सारे यश संपादन केले तरी थांबायचे नाव नाही. थोडा ब्रेक घ्यावा, फिरावे, आयुष्य जगून घ्यावे. तुम्ही सांगा मला, शेवटचं कधी ती आपल्याबरोबर फिरायला आलेली? नातेवाईकांकडच्या कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थित नसते. स्वतःला त्याच्या आठवणींच्या कोशात गुरफटवून टाकले आहे. त्यातून बाहेर पडायचेच नाही हे ठरवूनच टाकले आहे. एखाद्या कृष्ण विवराप्रमाणे त्या आठवणी तिला आत आत खेचत आहेत. तिने ज्या दिवशी समीरला गमावले त्याच दिवशी आपण आपल्या मेघाला गमावले. आईने डोळ्यातील अश्रू पुसले. आपण काही आयुष्यभर तिच्या सोबत नसू. तिलाही आधाराची गरज आहे, तिलाही सोबतीची गरज आहे.
तिच्या हृदयातली ती पोकळी भरून काढण्यासाठी कुणावर तरी विश्वास ठेवावा लागेल, कुणाशी तरी मनमोकळे करावे लागेल, कुणाचा तरी सहवास लागेल. आयुष्य भरभरून जगण्यासाठी आहे. तिला परत एकदा प्रेम करावेच लागेल. बाबा पुढे आले अन अलगद खांद्यावर थोपटलेच. कविता, आपली मेघा जेवढी सामर्थ्यवान आहे तेवढीच साधी पण आहे. सामान्य पुरुषाला तिच्यासारख्या आत्मनिर्भर आणि कर्तृत्ववान स्त्रीसोबत जमवून घेणे नक्कीच थोडे जड जाईल. तिला कुणाच्याही आधाराची गरज नाही, पण सोबतीची आहे. तिला तिच्यासारखाच कोणीतरी असामान्य व्यक्तिमत्व असलेला जोडीदार हवा, जो तिला समान हक्क देईल, तिच्या कामाचा आदर आणि प्रशंसा करेल, तिच्या साधेपणामागचे सौंदर्य जो पाहू शकेल, तिची मते आणि निर्णय यांचा आदर करेल, तिला नवीन आव्हाने स्वीकारायला प्रोत्साहन देईल, ज्याला ती अतुलनीय आहे हे जाणवेल. तिला त्याच्यासमोर स्वतःला सिद्ध करण्याची गरज भासणार नाही. तिच्या स्वतंत्र असण्याचा त्याला अभिमान असेल. तिच्या स्वप्नांना बळ देऊन भरारी देण्यासाठी उत्तेजन देईल. ज्याला तिच्या हसऱ्या डोळ्यातील दुःख दिसेल, तिच्या रागापाठी दडलेले प्रेम दिसेल, जो तिला कधीच निराश होऊ देणार नाही. तिच्यावर निस्वार्थ प्रेम करणारा असा कुणीतरी. तुम्ही काळजी करू नका कविता, कुठेतरी कुणीतरी तिच्यासाठी वाट पाहत असेल. ते नक्की भेटतील. कुणीतरी खास असे तिच्या आयुष्यात डोकावेल आणि तिच्या बेरंगी आयुष्याला त्याच्या रंगाने भरून टाकेल. लॅपटॉपमधून नजर हटवून तिने खिडकीबाहेर पाहिले. गडद काळोख पसरलेला. घड्याळ 8चे टोले देत होते. उरलेले रिपोर्ट पूर्ण करून घरून पूर्ण करू या विचाराने लॅपटॉप बॅगमध्ये ठेवलं. केबिनचे लाईट्स बंद करून निघणार तेवढ्यात नजर त्या निशिगंधाच्या गुच्छावर गेली. बाकी सगळे गुच्छ तिने स्टाफला संध्याकाळीच बाहेर हलवायला सांगितलेले, फक्त निशिगंध सोडून. तिने तो गुच्छ उचलला आणि सोबत घरी आणला. तिच्या बेडरूमच्या कोपऱ्यातील फुलदाणीत त्याला सजवला गेला. आईबाबाही आश्चर्याने चकित झालेले, पण कुणीच विचारले नाही. आठवणीत रमण्याचा जडे मला छंद, कोपऱ्यात दरवळे मंद धुंद निशिगंध. बरेच दिवस ती फुले, तो सुगंध तिच्या खोलीत दरवळत राहिला. तिला सोबत करीत, तिला सुगंधित करीत, आनंदित करीत. तरी मनात प्रश्न एकच, निशिगंधच का? अन कोण तो निनावी?